नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
Shiva Industries, Shiva Textile. Vaishnav Kadam, उद्या तुझ्या त्या संपूर्ण इस्टेटचा वारस तुझा तो मतिमंद वेटपट पोरगा असेल खरा, पण तो काय सांभाळेल? आणि इतकी वर्ष झाले मी काय झक मारले? वैष्णव भाटो, तुझ्या बायकोचा लहान भाऊ आहे मी. माझी बहीण जग सोडून गेली ना, तेव्हापासून मी तुझ्या पोराचा सांभाळ केलाय. ते उगच. वैष्णव भाटो, उद्या तुझी ती संपूर्ण इस्टेट त्या मतिमंद पोराच्या नावे करण्याच्या आधी तुझा तो वकील आहे ना घोडेस्वार, त्याला हाताशी धरून तुझी ती संपूर्ण इस्टेट मी माझ्या नावे करून टाकेन, बेदखल करून टाकेन तुला. जय गोविंदा, जय गोपाला. तू खा काला आणि माझ्या गळ्यात पैशांच्या माळा.